आपल्याला आपल्या रोजच्या जगण्यात आनंद का टिकवता येत नाही? आपल्याला आपल्या रोजच्या जगण्यात आनंद टिकवता येत नाही हे एक व्यापक मानसिक आणि सामाजिक प्रश्न आहे. या समस्येच्या मुळात मानवी मनाच्या विविध पैलूंचा विचार करावा लागतो. रोजच्या आयुष्यात आनंद टिकवणे हे आपल्या मानसिकतेवर, वर्तनावर आणि समाजाच्या प्रभावावर अवलंबून असते. नंबर एक, ताण आणि तणाव. ताणतणाव हे आजच्या जगातील एक मोठे कारण आहे ज्यामुळे आपल्याला आनंद टिकवता येत नाही. आपण आपल्या जीवनात विविध जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेलो असतो. काम, कुटुंब, आर्थिक समस्या आणि सामाजिक अपेक्षा या सर्व गोष्टी आपल्यावर ताण आणतात, ज्यामुळे आपण तणावग्रस्त होतो. तणाव हा आपली मानसिक स्थिती खालावणारा एक महत्त्वाचा घटक ठरतो. तणावग्रस्त अवस्थेत आपल्याला आनंदी राहणे कठीण होते, कारण आपण सतत आपल्या समस्यांमध्ये गुंतलेलो असतो. नंबर दोन, अपेक्षांची अनिश्चितता. आपल्या रोजच्या जीवनात आपण आपल्यावरच खूप अपेक्षा ठेवतो. या अपेक्षा अनेकदा अवास्तव असतात आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी आपण आपल्यावर दडपण आणतो. जेव्हा या अपेक्षांची पूर्तता होत नाही तेव्हा आपण निराश होतो आणि आपला आनंद हरवतो. आपण सतत इतरांच्या अपेक्षांमध्ये जगण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे आपल्या स्वतःच्या इच्छा आणि गरजा बाजूला राहतात. या मानसिक संघर्षामुळे आनंद कायम राखणे कठीण होते. नंबर तीन, भूतकाळ आणि भविष्यकाळातील चिंताचक्र. आपल्यातील बरेच लोक भूतकाळातील चुका किंवा भविष्यकालीन असुरक्षिततेबद्दल चिंताग्रस्त असतात. आपण भूतकाळातील अनुभवांवर विचार करीत राहतो किंवा भविष्याची चिंता करतो, ज्यामुळे वर्तमान काळातील आनंदाचे क्षण गमावले जातात. अशा स्थितीत आपण मनस्थिती शांत ठेवणे अवघड असते आणि त्यामुळे आनंद टिकवणे कठीण होते. नंबर चार, तात्कालिक समाधानाची सवय. आपल्या जीवनात आपण तात्कालिक समाधान शोधण्याची प्रवृत्ती धरतो. तात्कालिक आनंदाच्या शोधात आपण दीर्घकालीन समाधान आणि आनंदाच्या शोधाकडे दुर्लक्ष करतो. उदाहरणार्थ, सोशल मीडियावर वेळ घालवणे, तात्पुरत्या खरेदीच्या सवयी किंवा अविचारी खर्च. हे सर्व गोष्टी आपल्याला क्षणिक आनंद देतात, परंतु त्यानंतर आपण पुन्हा रिक्त आणि असमाधानी होतो. नंबर पाच, जीवनशैलीतील विसंगती. आधुनिक जीवनशैलीत आपल्याला सतत काम, वेळेची कमतरता आणि सामाजिक दबावांचा सामना करावा लागतो. या सर्व गोष्टींमुळे आपला आराम आणि आनंद हरवतो. अयोग्य आहार, अनियमित झोप, व्यायामाचा अभाव आणि निरोगी जीवनशैलीचे पालन न करणे या कारणांनी आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो, ज्यामुळे आनंद टिकवणे कठीण होते. नंबर सहा, स्वतःशी असमाधान. आपल्यातील बरेच जण स्वतःच्या शारीरिक, मानसिक किंवा सामाजिक स्थितीबद्दल असमाधानी असतात.
आपल्याला आपले रूप, बुद्धिमत्ता, आर्थिक स्थिती किंवा समाजातील स्थान याबद्दल कमीपणा वाटतो. या असमाधानामुळे आपली आत्मविश्वासाची पातळी खालावते आणि आपण नेहमीच असमाधानाच्या भावनेत अडकून पडतो, ज्यामुळे आनंद टिकवणे कठीण होते. नंबर सात, मानवी संबंधांचा अभाव. आपल्या जीवनात मानवी संबंधांची कमतरता देखील एक महत्त्वाचा घटक आहे. आधुनिक युगात तंत्रज्ञानामुळे मानवी संबंधांमध्ये अंतर निर्माण झाले आहे. आपण सतत डिजिटल जगात गुंतलेले असल्यामुळे प्रत्यक्ष संबंधामध्ये कमीपणा येतो. या तुटलेल्या संबंधांमुळे आपण एकाकी होतो आणि एकाकीपणा हा मानसिक आरोग्यासाठी हानिकारक असतो. मानवी संबंधामध्ये असलेली तूट ही आपल्याला आनंद टिकवता येत नसल्याचे एक कारण असू शकते. नंबर आठ, मानसिक आरोग्याच्या समस्यांचा प्रभाव. मानसिक आरोग्याच्या समस्या जसे की डिप्रेशन, अँझायटी किंवा अन्य विकार देखील आपल्याला आनंद टिकवण्यास अडथळा ठरतात. मानसिक आरोग्याच्या या समस्या आपल्याला सतत निराश, असमाधानी आणि चिंताग्रस्त बनवतात. या परिस्थितीत आपल्याला जीवनातील आनंददायक गोष्टींकडे लक्ष देणे कठीण होते. नंबर नऊ, आत्मस्वीकृतीचा अभाव. आत्मस्वीकृती म्हणजे आपल्याला जसे आहोत तसे स्वीकारणे. अनेकदा आपण आपल्या अपयशांना, चुका किंवा दोषांना स्वीकारत नाही. आपण स्वतःला सतत इतरांशी तुलना करतो, ज्यामुळे असमाधान वाढते. आत्मस्वीकृतीचा अभाव असल्यास आपल्याला आत्मविश्वास कमी होतो आणि त्यामुळे आनंद टिकवणे कठीण होते. नंबर दहा, ताणाचे व्यवस्थापन. ताण व्यवस्थापनाची योग्य पद्धत न वापरल्यामुळेही आनंद टिकवता येत नाही. ताण व्यवस्थापनासाठी ध्यान, योग किंवा इतर विश्रांतीकारक क्रिया करणे महत्त्वाचे आहे. जर आपण या क्रियांमध्ये वेळ घालवला नाही तर ताणामुळे आपली मानसिक स्थिती खालावत जाते आणि आनंद हरवतो. नंबर अकरा, कृतज्ञतेचा अभाव. कृतज्ञता म्हणजे आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींना ओळखणे आणि त्याबद्दल आभार मानणे. जर आपल्याला कृतज्ञता अनुभवता आली नाही तर आपण नेहमीच जीवनात असमाधानी राहतो. कृतज्ञतेचा अभाव आनंद टिकवण्यास अडथळा ठरतो, कारण आपण नेहमीच त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या गोष्टींची अपेक्षा करतो. नंबर बारा, आंतरिक आणि बाह्य प्रेरणा. आपल्या जीवनात बाह्य प्रेरणा जसे की पैसा, प्रसिद्धी आणि सामाजिक मान्यता यांचा मागोवा घेतल्याने आंतरिक प्रेरणांवर कमी लक्ष दिले जाते. आंतरिक प्रेरणा जसे की आत्मविकास, मानसिक शांती आणि वैयक्तिक तृप्ती या गोष्टींचे महत्त्व ओळखले जात नाही. या परिस्थितीत बाह्य प्रेरणांमध्ये हरवून जातो आणि वास्तविक आनंद अनुभवता येत नाही. नंबर तेरा, साधेपणा आणि समाधान. आपल्या जीवनातील साधेपणा हरवून गेला आहे. आपण सतत काहीतरी अधिक प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे समाधानाची भावना कमी होते. साधेपणा आणि समाधानाची भावना निर्माण केल्याने आपल्याला जीवनात आनंद टिकवता येऊ शकतो.
पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. नंबर चौदा, आत्मचिंतनाचा अभाव. आत्मचिंतन म्हणजे आपल्या विचारांची, भावनांची आणि कृतींची समीक्षा करणे. जर आपण आत्मचिंतन करत नाही तर आपल्याला आपल्या जीवनातील योग्य आणि अयोग्य गोष्टी ओळखता येत नाहीत. आत्मचिंतनाचा अभाव असल्यास आपण नेहमीच धावपळीत राहतो आणि त्यामुळे आनंद टिकवणे कठीण होते. नंबर पंधरा, निराशावाद. निराशावाद ही मानसिक स्थिती देखील आनंद टिकवण्यास अडथळा ठरते. निराशावादी दृष्टिकोनामुळे आपण जीवनातील सकारात्मक गोष्टींना ओळखू शकत नाही आणि त्यामुळे आनंद हरवतो. आनंद टिकवणे हे आपल्या जीवनातील विविध घटकांवर अवलंबून असते. ताणतणाव, अपेक्षा, भूतकाळ आणि भविष्याची चिंता, तात्कालिक समाधानाची सवय आणि मानवी संबंधांचा अभाव हे काही प्रमुख कारणे आहेत ज्यामुळे आपल्याला आपल्या रोजच्या जगण्यात आनंद टिकवता येत नाही. या समस्यांचा सामना करण्यासाठी ताण व्यवस्थापन, आत्मस्वीकृती, कृतज्ञता आणि साधेपणा या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आपल्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवून आणल्यानेच आपण आनंद टिकवू शकतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सामील होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.